छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्य संकटात गेलं. रायगड सारखे अनेक किल्ले मोगलांच्या विळख्यात गेले. अशा अवस्थेत संपूर्ण मराठ्यांचा धैर्य खचला होता. परंतु त्याच दरम्यान एका स्त्रीने मराठा साम्राज्याची कमान हातात घेऊन संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांच्यासारखे अनेक मातब्बर सरदार गोळा करून खचलेल्या मराठ्यांना पुन्हा लढाईसाठी सज्ज केलं आणि त्या मुघल बादशाह औरंगजेबला तब्बल 7 वर्ष याच सह्याद्रीच्या मातीमध्ये एकदम ताकदीने झुंज दिली. ही मुघलांना झुंज देणारी स्त्री दुसरी कोण नसून स्वतः या स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची कन्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे धाकले पुत्र राजाराम राजे यांची पत्नी महाराणी ताराराणी होय. इसवी सन 1689 छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचे धाकले बंधू राजाराम महाराजांनी स्वराज्याचे संपूर्ण सूत्र आपल्या हाती घेतले. छत्रपती राजाराम महाराजांनी स्वराज्यासाठी अगदी मोलाचा योगदान दिला. परंतु इसवी सन 1700 मध्ये राजाराम राजे यांचा वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी दुर्दैवी मृत्यू झाला आणि वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी महाराणी ताराराणी या विधवा झाल्या. मात्र आपलं वैयक्तिक दुःख बाजूला ठेवून महाराणी ताराराणी या स्वराज्यासाठी पुढं सरकल्या आणि स्वतः तलवार हातात घेऊन या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये तब्बल 7 वर्ष औरंगजेबला पळकुटा करून सोडलं. परंतु अशा आपल्या धाडसाच्या बळावर राहणाऱ्या महाराणी ताराबाईंचा मृत्यू कसा झाला? साल होता 1707चा. 25 वर्ष महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या औरंगजेबचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनंतर मोगलांच्या कैदेमध्ये असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र थोरले शाहू महाराज यांची सुटका झाली. सुटका झाल्यानंतर शाहू महाराज स्वराज्यामध्ये परत आले. शाहूराजे स्वराज्यात परत आल्यानंतर स्वराज्यातल्या वारसा हक्कावरून महाराणी ताराराणी आणि शाहूराजे यांच्यामध्ये वाद निर्माण होऊ लागले आणि त्या वादापायी त्या दोघांच्या सैन्यामध्ये खेड येथे एक लढाई झाली. मात्र त्या लढाईमध्ये महाराणी ताराराणी यांच्या सैन्याचा पराभव झाला. आपल्या बुद्धिचातुर्याच्या जोरावर हे छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं स्वराज्य शंभूराजांच्या मृत्यूनंतर तब्बल 18 वर्ष शाहूराजांनी सांभाळलं. परंतु मात्र महाराणी ताराबाईंचं इथून पुढचं अख्खं आयुष्य खालावलं. कारण 1714 मध्ये आपल्याच लोकांनी फितुरी करून महाराणी ताराबाईंना बंदिवासात कैद करून ठेवलं. त्यानंतर सातारकर छत्रपती शाहू महाराज यांच्या हाती असलेली स्वराज्यातली सर्व सूत्रे हळूहळू करून पेशव्यांच्या हाती जाऊ लागली आणि शेवटी 1731 मध्ये वारणेचा तह झाला आणि याच वारणेच्या तहानंतर स्वराज्यातली सातारा आणि कोल्हापूर या दोन गाद्या निर्माण झाल्या. त्यानंतर शाहू महाराज आणि महाराणी ताराबाई यांच्यामध्ये कधीही कोणता संघर्ष किंवा वाद निर्माण झाला नाही. आणि याच काळामध्ये बदलत्या काळावानी छत्रपतींचं वर्चस्व कमी होऊन हळूहळू महाराष्ट्रामध्ये पेशव्यांच्या हाती सत्ता गेली. मग शेवट 1761 मध्ये पानिपतचं तिसरं युद्ध झालं. मात्र त्या युद्धामध्ये मराठ्यांचा पराभव झाला. मग त्यानंतर 9 डिसेंबर 1761 मध्ये वयाच्या 86व्या वर्षी म्हातारपणामुळे maharani tara rani यांचा मृत्यू झाला. आणि साताऱ्यातल्या माऊली संगमावर, कृष्णा आणि वेदना या दोन्ही नद्यांच्या संगमावर maharani tara rani यांची समाधी आहे. तसं व्हिडिओ आवडले असेल तर लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.